नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला या चॅनलवर शेती संबंधित तसेच प्रत्येक पिकाची माहिती तसेच शेती भावाविषयी अपडेट ह्या चॅनलवर बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही आजच प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहेत. तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छिते की आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे हंगामाच्या अंतिम टप्प्यात कापूस बाजारभावात सुधारणा कोणत्या ठिकाणी बघायला मिळते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी हे पीक महाराष्ट्रात उत्पादित होणारे एक महत्त्वाचे पीक आहे. तर राज्यातील कापूस उत्पादकांसाठी एक मोठी बातमी म्हणजे समोर येताना दिसते, ती म्हणजे विजयादशमीपासून सुरू झालेल्या हंगामात दबावात असलेले कापसाचे भाव आता हंगामाच्या अंतिम टप्प्यात वाढू लागले आहेत. ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर व्हिडिओमध्ये बघूया आपण समोर की कोणत्या भागामध्ये कापूस उत्पन्नाचे म्हणजे जे दर आहेत, भाव आहेत, कोणत्या बाजारपेठेमध्ये वाढलेले आहे. आपण थोडक्यात माहिती घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील मराठवाडा विभागातील फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला विक्रमी दर मिळाला आहे. मिळालेला दर म्हणजेच फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल 145 क्विंटल मध्यम स्टेपल कापसाची आवक झाली. तसेच कालच्या लिलावात या मार्केटमध्ये कापसाला किमान, कमाल आणि सरासरी 8,200 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. राज्यातील इतर बाजारात मात्र कापसाचे भाव अजूनही 8,000 रुपये प्रति क्विंटलपेक्षा खालीच आहेत. पण फुलंब्री व आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना या भाववाढीचा फायदा झाला आहे. त्या दरम्यान आता आपण राज्यातील इतर बाजारांमध्ये काल कापसाला काय भाव मिळाला आहे ते आपण थोडक्यात बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तसेच नरखेड कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात कापसाला किमान 6,300, कमाल 7,300 आणि सरासरी 6,800 असा भाव मिळाला आहे. सिंधी सेलू कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये मध्यम स्टेपल कापसाला किमान 7,000, कमाल 7,690 आणि सरासरी 7,250 असा भाव मिळाला आहे. तसेच हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये कापसाला किमान 6,000, कमाल 7,650 आणि सरासरी 6,500 असा भाव मिळाला आहे. तसेच या मार्केटमध्ये काल कापसाला किमान 6,200, कमाल 7,550 आणि सरासरी 7,000 असा भाव मिळाला आहे. तसेच वरोरा कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात पांढऱ्या सोन्याला किमान 6,750, कमाल 7,550 आणि सरासरी 7,000 असा भाव मिळाला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, देऊळगाव राजा कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये काल कापसाला किमान 7,000, कमाल 7,720 आणि सरासरी 7,500 रुपये असा भाव मिळाला आहे.
तसेच पारशिवनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मार्केटला कापसाला किमान 7000, कमाल 7200 आणि सरासरी 7100 असा भाव मिळाला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मारेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात कापसाला किमान 6950, कमाल 7550 आणि सरासरी 7250 असा भाव मिळाला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती काल या मार्केटमध्ये कापसाला किमान 6900, कमाल 7400 आणि सरासरी 7150 असा भाव मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुलंब्री या बाजारपेठेत का होईना पण कुठंतरी भाव वाढीची चालना म्हणजेच शेतकऱ्यांच्या कानी येते, तसंच भाववाढीला चालना मिळते. सुरुवातीला म्हणजे शेतकऱ्यांनी खूप कमी भावामध्ये पांढरे सोनं म्हणजे कापूस माल विकलेला आहे, पण कुठंतरी शेवटच्या टप्प्यात का होईना पण चांगल्या भावाची चाहूल कुठंतरी लागते, ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आणि मे महिन्यामध्ये पांढरे सोने म्हणजे भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर सर्वाधिक जास्तीत जास्त उत्पादन घेतलं जाणार म्हणजे पांढरं सोनं या मालाला चांगल्या प्रकारे म्हणजे भाववाढीची लक्षणे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.